Hello guys, welcome back to my channel. आज आपण जाणार आहोत बघा नाथ महाराजांच्या दर्शनासाठी, म्हणजेच पैठणला. आज माझ्यासोबत माझी आई, माझा भासा, आम्ही तिघेजण जात आहोत बघा नाथ महाराजांच्या दर्शनासाठी. चला तर मग व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. नक्कीच सांगा कसा हा व्हिडिओ होतो तो.
हॅलो, आम्ही चाललो पैठणला.
संत एकनाथ महाराज समाधी महाद्वार या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. नाथ महाराजांचं दर्शन घेण्याआधी गोदावरी नदीचे दर्शन आणि स्नान करून घ्यावे. नत्व खळखळाट असा हा पाण्याचा आवाज, जसे बोलती नाथ महाराज. अरे मानसा येऊनी करीसे गोदावरीचे स्नान, होशील तो पुण्यवान, तुला घडिले तीर्थ स्नान. वाडीचे धरण, नाथसागर अशा विशिष्ट नावांनी ही आपली गोदावरी माता प्रचलित आहे. सकल संतांचा हा राजा स्वामी एकनाथ माझा, ज्यांचे घेताची दर्शन पुन्हा नाही जन्म मरण. संत ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली होती तेव्हा ती अजान वृक्षाखाली घेतली होती आणि अजान वृक्षाच्या मुळ्या ह्या श्री संत ज्ञानेश्वरांच्या कंठांशी येऊन पोहोचल्या होत्या. तेव्हा त्या मुळ्या संत एकनाथ महाराजांनी दूर केल्या आणि तेव्हा ज्ञानेश्वर महाराज बोलतात, नाथा, मी जरी समाधी घेतली असली तरी तुझ्या रूपाने माझे कार्य पूर्ण करत आहे. श्री एकनाथ महाराजांच्या जीवनामध्ये घडलेले हे सारे प्रसंग आहेत आणि हे चित्रीकरण केलेले आहेत पैठण या ठिकाणी. सर्वात सुंदर. संत श्री एकनाथ महाराज यांचा जन्म पैठण येथे इसवी सन 1504 मध्ये झाला व ते पहिले समाजसुधारक संत होते. संत एकनाथांच्या गुरूंचे नाव जनार्दन स्वामी होते. संत एकनाथ महाराजांची समाधी ही 26 फेब्रुवारी 1599 साली घेतली होती.
उंबरठ्याशी कैसे शिव आम्ही जाती ही, देवा रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन. शायरीसी होऊ दंग गाऊन या अभंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
हे मंदिराचा मेन प्रवेशद्वार. या ठिकाणी कोणत्या तरी दिंडीचं आगमन झालेलं होतं आणि या ठिकाणी त्यांचं कीर्तन चालू होतं. कीर्तनाचा भाग म्हणजे मंदिराचा खूप मोठा परिसर असल्यामुळे कीर्तन या ठिकाणी होतच असतात. पैठणमध्ये खूप दूरदूरून दिंड्या या ठिकाणी येतच असतात. अनाथांच्या नाथा तुझ नमो, श्री संत एकनाथ महाराज की जय. या ठिकाणी आपण मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. मंदिरामध्ये तुम्ही पाहू शकता किती शांतता आहे आणि या ठिकाणी रांग लागलेली आहे. रांगेमध्ये आपल्याला आता दर्शन श्री घडणार आहे.
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा.
नेमकं आपल्याला नाथ महाराजांचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. मंदिरामध्ये या ठिकाणी खूप शांतता आहे आणि रांगेला लोक लागलेले आहेत देवाच्या दर्शनासाठी. या ठिकाणी कोणतेही बंधनं लावले जात नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं की मनसोक्त देवाचं दर्शन होतं. नाथ महाराजांनी आपल्या अखंड जीवनामध्ये विठ्ठल नामाच्या शिवाय दुसरं नाव कोणते घेतलंही नाही आणि गोदावरी मातेने त्यांच्या हातात प्रसन्न होऊन गाथा दिली होती. म्हणजे त्याच्यावरून समजतं की ते किती शांत स्वभावाचे असतील आणि एकमय देवमय झालेले हे नाथ महाराजांचे दर्शन आपल्याला आज घडले. नाथ महाराजांच्या प्रसंगत्व तुम्ही पाहिलेलं असेल की त्या ठिकाणी चित्रीकरणामध्ये दाखवलं होतं की नाथ महाराजांना त्रिमूर्ती दत्तात्रय यांनी दर्शन दिलेलं होतं. तर म्हणजे 2 मिनिटं पण नाही, समाधीच्या समोरच त्या ठिकाणी दत्तात्रय देवाचे मंदिर बांधलेले आहे.
मंदिरापासून थोड्याच अंतरावरती असलेले हे गीता मंदिर. या ठिकाणी महाभारतामध्ये घडलेल्या सर्व लीला चित्रीकरणामधून दाखवल्या गेल्या आहेत, जसे की द्रौपदीचे वस्त्रहरण दुशासन यांनी केले होते. हे गीता मंदिर म्हणजे ज्ञानाचे सागर आहे. या ठिकाणी 7वी पासून ते 12वी पर्यंत आध्यात्मिक ज्ञान दिले जाते. या ठिकाणी कीर्तनकार मोठे मोठे महाराज होतात. असाच आपला हा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. कसा झाला व्हिडिओ तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.